नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत बुलेटिन मध्ये स्वागत. वंचित बहुजन आघाडीच्या मतदान वाढ प्रकरणी याचिकेची सुनावणी पुढे ढकलली. 3 एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार. विडंबन प्रकरण गुन्हा कसा? पोलिसांनी नोटीस दिली असेल तर कामराने विचारावे की ही क्रिमिनल केस कशी आहे हे दाखवा, ॲडव्होकेट prakashambedkar. Somnath Suryavanshi हत्या प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे वर्ग. वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने घेतली माढा येथील माने कुटुंबियांची भेट. कांतीलाल माने हत्येप्रकरणी न्यायाची केली मागणी. माढा तालुक्यातील कांतीलाल माने अमानुष हत्या प्रकरणाची सखोल चौकशी करून अन्य आरोपींचा शोध लवकरात लवकर घ्यावा आणि त्यांना अटक करावी, राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव. महात्मा फुले यांच्यावरील फुले चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित. 11 एप्रिल रोजी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला. जय भीम पॅन्थर चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्याला भीमराव आंबेडकर यांची उपस्थिती. चित्रपट 11 एप्रिल रोजी प्रदर्शित होणार. मुंबई विमानतळावरील धक्कादायक घटना. मुंबई विमानतळावर कचऱ्याच्या डब्यात सापडले नवजात बाळ, पोलीस तपास सुरू. बलात्काराच्या व्याख्येवरील अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय असंवैधानिक, सर्वोच्च न्यायालयाची तीव्र प्रतिक्रिया. राज्यातील महिला अत्याचार कधी थांबणार? सोलापूर येथील शाळेत शिपायाकडून विद्यार्थिनीचा लैंगिक छळ. सिंधुदुर्ग, सांगली आणि सोलापुरातील बागायतदारांना अवकाळीचा मोठा फटका. सांगलीत वीज पडून महिलेचा मृत्यू. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत.